ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून यशस्वी होण्यासाठी सर्वात पहिली पायरी असती ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत आणि साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी कोणत्याही कंपनीत म्हणजे अभ्यास न करता रक्कम जर गुंतव गुंतवली तर त्यातून नफा होण्यापेक्षा तोटा होण्याचाच संभव अधिक असतो. परंतु मित्रांनो, साडेपाच हजार कंपन्यातील उत्तम कंपनी कशी निवडायची, तर त्यासाठी आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा प्रॉपर अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे व का आहे असा निष्कर्ष असतो. तर त्यामुळे थोडक्यात काय, तर त्या आपल्या चॅनलवरील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ पाहिल्यास आपल्या बंधू भगिनींना त्या कंपनीत सध्या रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास प्राप्त होतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेले सुमारे नऊ नंबरची कंपनी असलेल्या एच यू एल म्हणजेच हिंदुस्थान युनिलिव्हर ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवणार आहोत. तर तो व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहा मुद्दे पाहणे गरजेचे असते, परंतु ते सहा मुद्दे पाहण्याच्या अगोदर सर्वात एक पहिला कॉमन मुद्दा पाहणे गरजेचे असते, तो म्हणजे एकूण मार्केटची स्थिती. मित्रांनो, आपण अभ्यासक्रमात पाहिले की आपल्या राष्ट्रीय शेअर बाजाराच्या विविध क्षेत्रातील पन्नास कंपन्यांचा समूह म्हणजे निफ्टी निर्देशांक. तर निफ्टी निर्देशांक म्हणजे काय असतं, तर मित्रांनो, आपल्या शेअर बाजारातील टॉपच्या पन्नास कंपन्या असतात व त्या कंपन्यांच्या किमतीचे म्हणजे शेअरच्या चढ उतारावर जे जो अंक ठरल त्याच्यावर ते त्या सरासरीवर त्या कंप म्हणजे एकूण मार्केटची स्थिती समजत असते. तर मित्रांनो, आज दिनांक आहे दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपला निफ्टी निर्देशांक पंचवीस हजार अठ्ठ्याऐंशी या अंकावर बंद झालेला आहे. म्हणजेच काय तर पंचवीस हजार अठ्ठ्याऐंशी या अंकावर आपला निफ्टी निर्देशांक आज बंद झालेला आहे. आणि निफ्टी निर्देशांकाची बावनवी हाय हाय रेंज जर बघितली म्हणजे बावनवी हाय अंक जर बघितला निफ्टी निर्देशांकाचा तर तो होता सव्वीस हजार तीनशे त्र्याहत्तर. म्हणजे थोडक्यात काय तर बावनवी हायपासून आज आपला निफ्टी निर्देशांक सुमारे बाराशे पंच्याऐंशी पॉईंट म्हणजे बाराशे पंच्याऐंशी अंकांनी खाली आहे. म्हणजे थोडक्यात काय तर आपला निफ्टी निर्देशांक आज बावनवी खायपासून सुमारे चार पॉईंट आठशे बहात्तर पॉईंट खाली अंक खाली आहे. म्हणजेच चार पॉईंट आठशे बहात्तर टक्के एवढा आपला निर्देशांक बावनवी खायपासून सध्या खाली आहे. म्हणजे एकूण मार्केटमध्ये सध्या मंदीचे वातावरण आहे. परंतु त्या मंदीच्या वातावरणात सुद्धा कधी कधी निर्देशांक वाढत असतो, म्हणजे मंदीमध्ये सुद्धा तेजी एखाद्या दिवस येत असती. पण एक ओव्हरऑल जर बघितलं तर आत्ता आपलं एकूण मार्केट चार पॉईंट आठशे बहात्तर टक्के खाली आहे. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहा मुद्दे पाहणे गरजेचे असतात. तर त्या कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात पहिला मुद्दा पाहणे गरजेचे असते तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे हिंदुस्थान युनिलिव्हर. आणि हिंदुस्थान युनिलिव्हर ही कंपनी मित्रांनो household and personal product ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, एच यू एल ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Godrej Consumer, Marico, Dabur India, Colgate, Vishal Megamart, P and G, Gillette India, Emami, Cello World, Eureka Forbes. मित्रांनो मित्रांनो एच यू एल ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल किंवा आपल्या एकूण संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि आज आज HUL ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत दोन हजार तीनशे सत्तावन्न रुपये तीस पैसे इतकी होती. म्हणजे ह्या किमतीला आज HUL ह्या कंपनीचा शेअर क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक हाय, व तेरा महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक लो. आणि मित्रांनो, HUL ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय किंमत जर बघितली तर ती सत्तावीसशे पन्नास रुपये व बावन्न वीक लो किंमत जर बघितली तर ते एकवीसशे छत्तीस रुपये होती आणि आज तो करंट व्हॅल्यूला तेवीसशे सत्तावन्न रुपयाला मिळत आहे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास HUL ह्या कंपनीचा एक शेअर्स चोवीसशे सत्याहत्तर रुपये ह्या किमतीला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास HUL ह्या कंपनीचा एक शेअर्स एकोणीसशे एक रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास HUL ह्या कंपनीचा एक शेअर्स सातशे शहाण्णव रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. मित्रांनो, HUL ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे पाच लाख त्रेपन्न हजार एकोणसत्तर करोड रुपये. मित्रांनो, आणि मार्केट कॅपिटलनुसार ही कंपनी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील सुमारे नऊ नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा अत्यंत पाहणे पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. मित्रांनो, HUL ह्या कंपनीचं मागील पाच वर्षाचा नफा तोटा जर बघितला तर ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली दहा हजार सहाशे एकोणऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार चोवीस साली दहा हजार दोनशे शहाऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली दहा हजार एकशे पंचेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली आठ हजार आठशे सत्त्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली आठ हजार करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता.
मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे सध्या शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे सध्या किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, एच यू एल ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सध्या सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा एच यू एल ह्या कंपनीत एकसष्ट पॉईंट नव्वद टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा जर एच यू एल कंपनीत बघितला तर तो आहे पंधरा पॉईंट पंच्याहत्तर टक्के. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा जर बघितला तर तो आहे दहा पॉईंट एकाहत्तर टक्के. मित्रांनो, डी आय आयमध्ये डी आय आय म्हणजेच काय, तर घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर ह्यामध्ये आप कोण कोण येतं, ह्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा एच यू एल ह्या कंपनीत पंधरा पॉईंट पंच्याहत्तर टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण एच यू एल म्हणजेच हिंदुस्थान युनिलिव्हर ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मित्रांनो, एच यू एल ह्या कंपनीला दोन हजार पंच सॉरी दोन हजार एकवीस साली आठ हजार करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली दहा हजार सहाशे एकोणऐंशी करोड रुपये झालेला आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर ह्या कंपनीला मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिट झालेला आहे. त्यामुळेच ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी चोवीसशे सत्याहत्तर रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी एकोणीसशे एक रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी सातशे शहाण्णव रुपयाला मिळत होता, तोच आज करंट व्हॅल्यूला तेवीसशे सत्तावन्न रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर ह्या कंपनी दोन वर्षापूर्वी कमीत कमी चोवीसशे सत्याहत्तर. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीत कमीत कम कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर एच यू एल ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी चोवीसशे सत्याहत्तर रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी एकोणीसशे एक रुपये गुंतवले असते, दहा वर्षापूर्वी सातशे शहाण्णव रुपये गुंतवले असते, तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला तेवीसशे सत्तावन्न रुपये झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर ह्या कंपनीनं दहा वर्षाचं जर लमसममध्ये जर बघितलं तर ह्या कंपनीनं दहा वर्षात सुमारे दोन पॉईंट शहाण्णव पट इतका परतावा दिलेला आहे. म्हणजेच थोडक्यात ह्या कंपनीनं दहा वर्षात सुमारे तीन पट एवढा नफा दिलेला आहे. म्हणजे ह्या कंपनीत दहा वर्षापूर्वी जी रक्कम गुंतवलेली त्याची आता तिप्पट झालेली आहे. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफ डीत ठेवली तर त्याची किती पट झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. म्हणजेच का तर मित्रांनो, जी कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग ही पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते आणि एच यू एल ह्या कंपनीत ते एकसष्ट पॉईंट नव्वद टक्के म्हणजे अतिशय उत्तम आहे. जे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी सध्या अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की एच यू एल ह्या कंपनीला मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिट झालेला आहे, परंतु दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसची जर तुलना बघितली नेट प्रॉफिटची तर दोन हजार चोवीसला दहा हजार दोनशे शहाऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला, दोन हजार पंचवीस साली दहा हजार सहाशे एकोणऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. म्हणजे टक्केवारीच्या दृष्टीनं जर बघितलं तर ह्या कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये जास्त वाढ झालेली नाही. म्हणजेच ह्या कंपनीला नेट प्रॉफिट होतोय ही अत्यंत जमेची बाजू आहे, परंतु त्या नेट प्रॉफिटमध्ये भरघोस अशी वाढ नाही. त्यामुळे ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम म्हणता येणार नाही. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, कोण योग्य कंपनीत किंवा उत्तम कंपनीत रक्कम गुंतवणे हेच कधी पण फायदेशीर ठरत असते. तर मित्रांनो लक्षात घ्या, जी म्हणजे कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी योग्य असली, किती जरी उत्तम असली तरी त्याच्यात बावनवे खायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच मार एकूण मार्केटमध्ये मंदी, युद्धाच्या बातम्या, तसेच मित्रांनो प्रॉफिट बुकिंग, बावनवे खायपासून प्रॉफिट बुकिंग, तसेच इतर निगेटिव्ह बातम्या ह्या कोणत्याही कारणाने जर एकूण मार्केट खाली आल्यामुळे जर उत्तम कंपनी असून सुद्धा त्याचा कंपनीचा शेअर्स बावनवे खायपासून खाली येत असेल तर ती गुंतवणूकदारांसाठी अत्यंत सुवर्ण संधी असते. कारण एकूण मार्केट हे जास्त काळासाठी बावनवे खायपासून खाली राहू शकत नसते. म्हणजे जागतिक परिस्थिती ही सतत बदलत असते, त्यामुळेच ते कंपनी म्हणजे एकूण मार्केट हे बावनवे खायपासून खाली खाली आले तरी ते बावनवे खायला लवकरच जात असते. आणि त्यावेळी म्हणजे एकूण मार्केट जेव्हा बावनवे खायला जाते तेव्हा उत्तम कंपन्याचे शेअर्सच बावनवे खायपासून म्हणजेच नवीन नवीन किमतीचे उच्चांक दाखवत असतात. तर मित्रांनो आत्ता आपण वार्षिक विश्लेषणानुसार जर बघितलं तर एच यू एल ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे आणि ह्या कंपनीत बावनवे खायपासून कोणत्याही कारणाने म्हणजे हा मंदी आली तर मित्रांनो म्हणजे बावन्न विकायपासून ह्या कंपनीचा शेअर जर दहा टक्के खाली आला तर काही रक्कम गुंतवा, अजून काही दहा टक्के खाली आला तर अजून काही रक्कम गुंतवा. म्हणजेच काय तर या कंपनीच्या शेअर्समध्ये टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करण्यास सध्या काहीही हरकत नाही. तर मित्रांनो HUL ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा. तसेच मित्रांनो एक आव्हान, आपण जे सध्या कंपन्यांचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवतोय ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना उत्तम शेअर्स निवडण्यासाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु मित्रांनो ज्या बंधू भगिनींना शेअर म्हणजे काय हेच माहीत नाही, शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू केलेले आहे. त्याच्या सुमारे आपण सोळा व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची स्वतंत्र प्लेलिस्ट बनवलेली आहे. तर ज्या बंधू भगिनींना शेअर बाजाराची प्राथमिक माहिती हवी आहे त्यांनी ती संपूर्ण प्लेलिस्ट शेअर बाजार अभ्यासक्रम ही संपूर्ण प्लेलिस्ट पहा ही विनंती. भारत माता की जय.